श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. आज आपल्या प्रत्येक ठिकाणी घरोघरात खूप अडचणी आहेत, खूप संकट आहेत, खूप समस्या आहेत, खूप दुःख आहे, खूप त्रास आहे आणि आपण ते सगळं भोगत असतो. घरात कटकटी होत असतात, आजारपण असतं, पैसा टिकत नाही, नवरा बायकोची भांडणं होतात, मुलं अभ्यास करत नाहीत, मुलांचं करिअर होत नाही, नोकरी लागत नाही, अशा अनेक समस्या असतात. घरामध्ये सुख, शांती, समाधान नाही. अशा वेळी आपण काय करतो, ज्योतिषांचे, वास्तुशास्त्रज्ञांचे, तांत्रिक मात्र मांत्रिकांचे दरवाजे उंबरठे झिजवतो, त्यांच्याकडे जातो, वाऱ्या करतो, सगळे प्रयत्न करतो आणि सगळे प्रयत्न करूनही आपल्याला यश येत नाही, आपल्याला हवं ते मिळत नाही. आणि अशा वेळी सगळ्यात महत्त्वाची उपासना म्हणजे आपण दत्तगुरूंना शरण जाणं, स्वामीरायांना शरण जाणं आणि मग आपण त्यांनी सांगितलेला जो भक्तिमार्ग आहे तो निवडावा. या सगळ्यावरती एकमेव चांगला चांगली उपासना त्यांनी सांगितलेली आहे, श्री गुरुचरित्राचे पारायण करणं. श्री गुरुचरित्राची पारायण जर आपण लागोपाठ सात पारायणं केली आणि संकल्पयुक्त जर पारायणं केली तर नक्कीच आपल्या ह्या सगळ्या समस्येतून स्वामी महाराज दत्तमाऊली आपल्याला बाहेर काढतात आणि आपण बाहेर पडतो. पण ती लागोपाठ आपण करावीत. आणि हे करत असताना काय होतं, या पारायणानं काय होतं माहिती आहे, आपल्या जीवनातली जी निगेटिव्हिटी असते हळूहळू कमी व्हायला लागतं. आपल्यामध्ये एक वेगळा आत्मविश्वास येतो आणि आपल्या वाणीमध्ये इतकी ताकद येते की विचारू नका. आतून खूप प्रसन्न वाटतं, मनाला शांती मिळते आणि घरामध्ये इतकं आनंदी वातावरण असतं, इतकं प्रसन्न वातावरण असतं की घरातून बाहेर कुठेही जाऊ नये इतकं खूप छान वातावरण असतं. हळूहळू जी आपली अडलेली कामं असतात ते कामं पूर्ण व्हायला लागतात. आणि दुसरी गोष्ट काय होतं माहिती आहे, पुढे येणाऱ्या संकटांची चाहूलसुद्धा आपल्याला लागते. आपल्या हितशत्रूंची ओळख होते आपल्याला, आपलं कोण परकं कोण हे आपल्याला समजू लागतं, जाणीव होते. आणि घरात सगळ्यांची आपली सलोख्याने आपण सगळ्यांशी एकमेकांशी सलोख्यांशी वागू लागतो. आणि जसजशी ही पारायणांची संख्या वाढत जाते ना मंडळी, तसा आपल्याला अनुभव हा येतच राहतो, प्रचिती येत जाते.
पण एक गोष्ट लक्षात ठेवा, नुसतं जरी आपण पारायण करायचं आहे असा मनात विचार केला ना तरीसुद्धा सुरुवातीला आपल्याला अडचणी यायला लागतात आणि इतक्या अडचणी येतात की आपल्या आपण मनात म्हणतो, हां माझं कुठेतरी काही चुकतंय आणि ही सेवा काय मला करावी करू नये असं स्वामींची इच्छा, दत्तमाऊलींची इच्छा आहे. पण तसं नसतं. जर आपल्याकडे जी काही निगेटिव्हिटी असते त्या निगेटिव्हिटीमुळे हे घडत असतं, अडचणी येतात आणि आपण ती पारायणं करू नये, दत्तमाऊलींची स्वामींची सेवा करू नये याच्यासाठी हे सगळं घडत असतं. आणि हे सगळं आपण लक्षात ठेवून आपण स्वतःला एक जबरदस्ती करायची की बाबा तुला हे करायचंच आहे आणि तू करच. आणि आपण स्वामींना, दत्तमाऊलींना शरण जायचं, त्यांना अगदी आर्ततेने हाक घालायची, साकडं घालायचं, हे माऊली या सगळ्या अडचणी दूर करा, मला तुमची सेवा करायची आहे आणि तुम्ही ती सेवा माझ्याकडून अगदी पार करून घ्या, विना म्हणजे कुठलंही विघ्न न येता तुम्ही अगदी ती पूर्ण करून घ्या आणि माझ्यावरती कृपा करा माऊली. बरं, हे एवढं झालं आता सुरुवात करण्याअगोदरचा हा त्रास. पण पारायण चालू केल्यानंतर सुद्धा आपल्याला तो त्रास होतो. तो त्रास काय होतो, त्यावेळेस आपल्याला काय आपण सुरू तर केलंय, त्यावेळेस पण अडचणी निर्माण होतात. अडचणी इतकं त्रास वाढतो, अडचणी निर्माण होतात. नको, कंटाळा आलाय, आता नको, नंतर करूया, थोडं असं वाचूया, पुन्हा उठूया, असं होत राहतं. किंवा आपण वाचत असताना कोणीतरी येतंय, कुणीतरी काहीतरी आपल्याकडे मागतंय, किंवा कोणाचं तरी काहीतरी कुठेतरी अडचण आली आहे, किंवा आपलंच आपण वाचन करतानाच दुसरा काहीतरी त्रास उद्भवतोय. मग ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात, तरीसुद्धा आपण स्वतःला पुन्हा सांगायचं, तुला हे करायचंच आहे, कितीही अडचणी येऊ देत, माझ्या माऊलींची सेवा करायचीच आहे, माझ्या आयुष्यातला हा त्रास कमी व्हायलाच हवा आणि माझ्याकडे स्वामींची, गुरुमाऊलींची, दत्तगुरुमाऊलींची सेवा करण्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही आणि मला तो करायचाच आहे. जसं बघा आपण काय करतो माहिती आहे, आपल्या संसारामध्ये अनेक अडचणी असतात आणि संसार गरजा असतात आणि त्या गरजा भागवण्यासाठी आपण काहीही करतो आणि कसंही ते ॲडजस्टमेंट करत त्या करत असतो. तसेच ही सेवा जी परमेश्वराची भक्ती आहे ना, ती सुरुवातीला कितीही अडचणी आल्या तरी करायचीच आहे, ती सोडायची नाही आहे. आणि हळूहळू काय होतं माहिती आहे, आपण मग पारायणाला सुरुवात करतो आणि कसे हे पहिले सात दिवस निघून जातात तेच आपल्याला कळत नाही.
आणि म्हणून आपण ती सेवा करायलाच हवी. कारण माझा स्वतःचा अनुभव आहे, मी जेव्हा स्वतः वाचायला बसायची ना, की जे दीड ते दोन तासाचं वाचन आहे ते मला पाच ते सहा तास वाचायला लागत होते. पण ते लागतातच, होतो, कारण आपल्याकडे ऑलरेडी इतकी नकारात्मक ऊर्जा असते आणि ती ऊर्जा आपल्याला त्रास देत असते. त्या ऊर्जे नकारात्मक ऊर्जेमुळे आपल्याकडून ते होत नसतं, ती सेवा घडत नसते. आणि ह्या निगेटिव्ह नि ऊर्जेमुळेच आपली सर्व कामं अडत असतात, ती सर्व कामं आपली होत नाहीत आणि म्हणूनच आपण आपलं अडत असतो, आपण मागे राहतो आणि आपण आपल्या नशिबाला दोष देतो. पण नशिबाला दोष देण्यापेक्षा वर्तमान आपल्या हातात आहे आणि वर्तमान वर्तमानामध्ये आपण चांगलं कर्म करणं, भक्ती करणं हेच आपल्या हाती आहे. आणि सगळ्यामध्ये कुठलीही करणी असू देत, कुणीही काही केलेलं असू देत, संचिताचे भोग असू देत, पितृदोष असू देत, सगळे दोष या पारायणाने सगळे निघून जातात. दत्त माऊली हे सगळं ग्रहांचे स्वामीराज राजे हे सगळ्या ग्रहांचे गुरु आहेत आणि त्या सगळ्या ग्रहांना त्यांच्या अंकित करण्याचं काम हे महाराज करत असतात आणि म्हणून ही आपण महाराजांची सेवा करायची आहे. करून तर बघा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर ही माहिती तुम्ही नक्कीच इतरांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. श्री स्वामी समर्थ माऊली.